Nanded आणि Akola मध्ये सभा होणार आहे. लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेतल्या महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी मोदी जाहीर सभा घेणार आहेत. सभेचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय गवळी यांनी, पाहूयात.
Narendra Modi यांची आज Akola सभा होते. 15 उमेदवारांसाठी हे सभा होत आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार रणधीर सावरकर आहे. दादा, काय सभा होत आहे, काय कशी तयारी आहे, काय व्यवस्था आहे?
हे मोदीजींच्या सभेची जनता वाटच पाहत राहते. उत्स्फूर्तपणे जनता येऊन राहिली. आपणही त्या पद्धतीच्या व्यवस्था अशा केलेल्या आहेत की कोणाला ट्रॅफिकला लोकांना अडचण होऊ नये आणि साधारणतः 11 वाजता सभा आपण सुरू करू.
दादा, किती उमेदवारासाठी हे सभा होते, काय?
15 उमेदवार आहेत महायुतीचे आणि साधारणतः सर्वांसाठी सभा होऊन राहिली.
या सभेचा काही फरक दिसणार? सभेनंतर फरक दिसेल काही आता वाटतं तुम्हाला?
नाही, आता सभा झाली, आता कामकाजाला लागू आपण सर्व.
हे होते आपल्यासोबत भाजपचे आमदार रणधीर सावरकर. अक्षय गवळी, saam TV news, Akola.